बघूया आता कोण कोण आज सकाळ सकाळी लाईव्हला येत आहे. सर्वात आधी मला वाटतं आपण Hi hi, good morning, good morning, hi, good morning सर्वांना.
हाय कर सकू. हाय.
कशा आहात सर्वजण? Good morning, good morning. पहिल्यांदा मी लाईव्ह चालू केले केले आपला आधी मोबाईल नंबर सांगूया, कारण की बरेच जण म्हणतायत तुम्ही तुमच्या तोंडून मोबाईल नंबर सांगा जावा, कारण की तुम्ही जर स्क्रीनवर जर मोबाईल नंबर टाकला तर कोणी एडिट करून आपली कॉपी करू शकतो. तर आपला मोबाईल नंबर आहे 920 980 7857, 920 980 7857 हा आपला मोबाईल नंबर आहे. आणि या मोबाईल नंबरवर तुम्ही सर्वांनी कॉल करून आपलं जे काही प्रोडक्ट आहे स्किन व्हाईटनिंगचं, ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील पूर्णपणे वांग निघून जातो, म्हणजे नाकावर असेल, दोन्ही साईडला असेल, कपाळावर कुठे असू द्या, किंवा डोळ्याखाली तुमच्या डार्क सर्कल वगैरे असतील, किंवा चेहरा सुरकुतलेला असेल, उन्हामध्ये गेल्यानंतर चेहऱ्याचा कलर वेगळा आहे, इथला कलर पांढरा आहे आणि इथला तुमचा काळा रंग आहे, तर तो सुद्धा इथला कलर इथेच मॅच करून तुम्हाला देणार आहे आपलं प्रोडक्ट. त्याचबरोबर तुमचं वय कमी आहे पण तुमचं वय जास्त दिसतंय, अशा सर्व गोष्टी. आणि आज सकाळ सकाळी आज आपण लाईव्हला जो आलेलो आहे ते कशा संदर्भात आलेलो आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे तुमचा सुलेमान दादा प्रत्येक गोष्ट ही पुराव्यानिशी सिद्ध आणि साध्य करत असतो. एक जणाने पाठीमागे कमेंट केली होती, म्हणजे मी प्रोडक्टचा ढीग दाखवला होता, तर एक दादाने कमेंट केली होती की यातले 4-5च प्रोडक्ट फक्त आहेत आणि बाकीची सगळी मोकळी कागदं ठेवलेली आहेत. तर आता हे मोकळे कागद आम्ही ठेवतो का नक्की त्यात प्रोडक्ट असतात हे डायरेक्ट आज आपण बघणार आहे. तर आज आता कोण कोण आहे लाईव्हला आणि कुठून कुठून आहे, प्रोडक्ट प्राइस वगैरे हवे असेल ना तर 920 980 78 57 या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉल करा. रात्रीच्या 11 वाजेपर्यंत कॉल करा, सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत. कारण की काय होतंय, रात्रीच्या 2:30-3 वाजता सुद्धा आम्हाला फोन येत आहेत, त्याच्यामुळे माणूस एकदम दचकून उठतोय. हा जरा प्रॉब्लेम होतोय आपला. जुल्फिकार दादा एकदम त्याचे झोपच होत नाही, ते डोळे बघा कसे झालेत, हाय का.
मला झोपच होत नाही माझी.
हा आपला राजकुमार तर फोन आला तर एकदम दणकन उठत असतो, आहे ना? उठत ना तू, उठत ना तू रात का? हा ना, बरोबर ना? हो ना, हो बोल, हो बोल, हो बोल.
हा ना पापा, बोल बापा.
चला, राजकुमारला तर आपल्या अजून काय बोलता येत नाही. फेसवॉश मॉइश्चरायझर हे हँड हा सॉरी बंद करायला लागेल का फेसवॉश मॉइश्चरायझर? नाही, फेसवॉश जो आहे तो फक्त बंद करायला लागेल, बाकी काय नाही. आणि एक गुड न्यूज तुम्हाला सांगायची आहे की आपण एवढ्या 4-5 दिवसामध्ये हातपाय गोरे करायचे सुद्धा आपण प्रोडक्ट चालू करतोय.
प्रोडक्ट चालू.
लॉन्च झालेलं आहे, फक्त अजून आपण त्याचं पब्लिश केलेलं नाहीये की कशा पद्धतीचं आहे. आणि तुम विश्वास म्हणजे जुल्फिकार दादा आणि सुलेमान दादा, thank you so much. आता आपण तुम्हाला डायरेक्ट आपलं जे आम्ही पोस्टात जाणार आहे आता, आणि तुम्हाला सर्व हे जे काही प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट आधी तुम्हाला दाखवतो. एक सेकंड, मी मागचा कॅमेरा ओपन करतो.
हे बघा, हे सगळे आपले प्रोडक्ट आहेत. ए चल, कोणसा प्रोडक्ट हे कर, कोणसा बी उठा. हे बघा, हे बघा, हे प्रोडक्ट इथे नाव तुम्हाला दिसत असेल आपलं S3R. बघितलं? सब हे प्रोडक्ट हे कर, पूर्ण हे करून दाखव सर्वांना, ताई आणि दादांना. म्हणजे जे काही आपले काही लोक असतात ना ताई दादा, ते जे बोलतात ना नाही ह्यांनी असंच केलं, आतलं दाखव, कुठलं पण दाखव, चल. दाखव कुठलं. ओके, हा चल आतले. हे बघा, हे बघा, हे बघा कुठलं, हे बघा, हे बघा, काढ ह्याच दाखव हे. हे बघा, ओके, हे एवढे सगळे प्रोडक्ट आहे. हे बघा, 395 प्रोडक्ट आहेत हे. 395 प्रोडक्ट म्हणजे 395 कस्टमर आहेत. दाखव कुठलं पण ओपन कर, कुठलं पण दाखव. कर, इकडचं सगळं कर, सगळं दाखव. आहे ना फैजू? फैजू बरोबर आहे ना? हो ना? हा बघा, आपला राजकुमार पण बोलतोय. हा चला, हे बघा, आता हे सर्व प्रोडक्ट आपण घेऊन जाणार आहे पोस्टामध्ये. ओके, चल इथलं दाखव, सर्व दाखव, स्पीडमध्ये दाखव. दाखव, दाखव, चल. बघितलं सर्वांनी? कारण पाठीमाग मला खूप वाईट वाटलं. एकच कमेंट म्हणजे काय असतं, आज आपण एवढं सत्याने आणि विश्वासाने काम करायचं आणि कोणी येणार ना असं गालबोट लावून जाणार, तर हे मी कधीच खपवून घेणार नाही आणि कधी खपवून मी घेतलं पण नाहीये. जे काय असेल ते आपलं रिअल असेल. हे सर्व प्रोडक्ट आणि याची जी लिस्ट आहे, चल जाऊ दे आता, ये कॅमेरा पुढचा आपण ओपन करूया. आणि याची जी लिस्ट आहे ही लिस्ट सुद्धा आपण इंस्टाग्रामच्या स्टोरीला टाकणार आहे. आपला जो काही व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याची लिंक आपल्या प्रोफाईलमध्ये आहे. ग्रुप सर्वांनी जॉईन करा असं आहे. तर चला, आमची पण गडबड सुरू आहे. 12 वाजून 12 मिनिट झालेले आहेत आणि आपली पण गडबड सुरू आहे. आता आपण काय करूया, हे सर्व पॅक करूया आणि आम्ही लवकरात लवकर पोस्टात जातो. आणि ज्यांनी ज्यांनी हे ऑर्डर बुक केलेलं आहे तर त्यांना संध्याकाळपर्यंत ट्रॅकिंग आयडी मिळून जाईल. गडबड काय करू नका. आणि दुसरी गोष्ट, मी कालपासून व्हॉट्सअप ओपन केलेलं नाहीये. जेवढे होते रिप्लाय मी 40-50 दिलेले आहेत. जवळजवळ मला 1700-1800 लोकांना मेसेजला रिप्लाय द्यायचे आहेत. तर आता हे पार्सल मी देऊन येणार. मला यामध्ये आता 2-3 तास लागणार आहेत. त्याच्यानंतर मग मी जेवण वगैरे करून मग मी दुपारी रिप्लाय द्यायला सुरुवात करणार आहे. तर रिप्लाय माझे लवकर येतील असं आजच्या दिवस तरी जरा वाट बघू नका. मेसेज करून ठेवा, कॉल करा. आता सुद्धा मी लाईव्हला आलेलो आहे, वायफाय मी घेतलेला आहे, फ्लाईट मोडवर मी मोबाईल घातलाय, त्याच्यामुळे हा फोन सुद्धा लागणार नाही. एवढं सुद्धा अजून तुम्हाला सांगतो, फ्लाईट मोडवर आता आपला मोबाईल आहे का, तर मी लाईव्ह चालू असताना मध्ये मध्ये फोन येतात, म्हणून मी आता फ्लाईट मोडवर घालून वायफायने तुमच्याशी संवाद साधतोय.
तर चला, लवकरात लवकर तुम्ही सुद्धा प्रोडक्ट हे करा, आपलं ऑर्डर करा आणि तुम्ही सुद्धा आमच्यासारखेच असे ऑल क्लिअर व्हा. ओके.
चला, बाय.
चला, बाय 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 करो, बाय बाय मावची, ओके आत्या, ओके मामा, सर्वांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. चला, बाय.
चला.